ओम शांती. आज मुरली आहे चौदा सात दोन हजार पंचवीसची. आज बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्ही मोठ्या मोठ्या स्थानावरती मोठे मोठे दुकानं खोला, सर्व्हिस वाढण्यासाठी मोठे मोठे प्लॅन करा आणि ते प्रॅक्टिकल अंमलामध्ये सुद्धा आणा. बाबा आज प्रश्न विचारतात, मुलांनो, जगामध्ये जे सात वंडर्स आहे त्यामध्ये तुमच्याकडे हा आठवा वंडर्स हा निराळा आणि वेगळा आहे, तो कोणता आहे? तर बाबा सांगतात की सर्वात मोठं वंडर, आश्चर्य हे आहे की ह्या स्थूल दुनियामध्ये स्वतः भगवंत येऊन मुलांना शिकवत आहे. बाबा सांगतात की हेच आश्चर्य समजून घेण्यासाठी मुलांनी मोठे मोठे जर दुकानं उघडले, त्या दुकानांमध्ये शो केला, अर्थात दुकानांमध्ये जर भपका केला तर मोठे मोठे ग्राहक त्या दुकानामध्ये येतील आणि ह्या दुकानामधलं आश्चर्य काय आहे ते समजून घेतील. आज बाबाने तर मोठं मोठं दुकान कुठे असायला पाहिजे, तर दिल्ली ही आपली कॅपिटल आहे. अशा ठिकाणी बाबांचे सेंटर मोठमोठे असले तर त्या ठिकाणी मोठमोठे लोक जाऊन, ग्राहक जाऊन हे बाबांचं ज्ञान घेऊ शकतील. बाबा गीतामध्ये सांगतात, मुलांनो, मरणा तेरी गली में, जीना तेरी गली में. आपण बाबांना प्रतिज्ञा केलेली आहे की बाबा, जोपर्यंत मी जगणार आहे तोपर्यंत मी तुझं दर आणि घर कधीही सोडणार नाही. मग बाबा सांगतात की मुलांनो, आपसामध्ये तुम्ही खूप प्रेमाने राहा. आपसामध्ये तुमच्या बोल चाल व्यवहार हे खूप रॉयल असलं पाहिजे. तुमचा आपसी जो संबंध आहे तो खूप मधुर असला पाहिजे. तुमच्या चालचलनवरनच बाबांची प्रत्यक्षता होईल याचं तुमच्या पुरुषार्थावर तुमचं लक्ष असलं पाहिजे. बाबा आज म्हणतात की मुलांना, मी नवीन नवीन पॉइंट मुलांना सांगत असतो, त्यावर मुलांनी विचारसागर मंथन केले पाहिजे, त्याचे मुलांनी नोट्स काढले पाहिजे आणि त्याच्यावर चिंतन करून दुसऱ्यांना सुद्धा सांगितलं पाहिजे. कोणताही जगामधला एखादा व्यक्ती ज्यावेळेस तो हाय टॉपर असतो तेव्हा तो वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करतो आणि मगच ती प्राप्ती करत असतो. बाबा आपल्याला श्रेष्ठ ते श्रेष्ठ पद देण्यासाठी आलेले आहे आणि बाबा सांगतात की तुमच्याकडे सुद्धा चार विषयांचा अभ्यास आहे, ह्या अभ्यासामध्ये तुम्ही फुल मार्क्सने पास झाले पाहिजे. यासाठी बाबा सांगतात संध्याकाळी तुम्ही चार्ट ठेवला पाहिजे.
मी सर्व्हिस करून मी कमाई किती केली, आज माझा तोटा किती झाला, इतरांना मी ज्ञान इंजेक्शन किती दिले, किती जणांचे मानसिक आजार मी दूर केले. बाबा सांगतात तुम्ही ह्या दुकानातले सेल्समॅन आहात ना, तुमच्या दुकानामध्ये अविनाशी रत्न विकले जातात. जितका जितका शार्प आणि चांगला हुशार सेल्समॅन असेल तेवढे तेवढे त्याच्या दुकानामध्ये ग्राहक पण येतील आणि त्याच्या ज्ञानरत्नांचा हा व्यापार होईल. म्हणून बाबा सांगतात की तुमच्या जीवनापुढे लक्ष असलं पाहिजे आणि त्या लक्षाप्रती तुमच्या जीवनात नशा आणि निश्चय पण असला पाहिजे. बाबा अविनाशी डॉक्टर आहे. अनेक जगामध्ये वेगवेगळ्या मानसिकतेने आजारी असलेले मनुष्य भगवंताकडे वेगवेगळ्या याचना घेऊन येत आहे. बाबा म्हणतात तुम्ही सुद्धा मास्टर सर्जन बना आणि प्रत्येक मनुष्याच्या मानसिक आजारावर औषध द्या, त्याला इंजेक्शन द्या. त्याचबरोबर तुम्ही सेवा तर करत असता, परंतु सेवेबरोबर बाबांची आठवण किती केली, आठवणीचा चार ठेवा, तरच तुम्हाला खुशी ही सतत राहील. बाबा म्हणतात एक दुसऱ्याबरोबर ज्यावेळेस तुम्ही बोलता चालता त्यावेळेस तुमच्या शब्दांमध्ये सुद्धा खूप रिगार्ड असला पाहिजे, मॅनर्स असले पाहिजे. तुम्ही आपसामध्ये बोलत असताना तुम तुम म्हणून गोष्टी करू नका, तर आप आप, आपण आपण या शब्दामध्ये गोष्टी केल्या पाहिजे. प्रत्येक कार्याबद्दल तुम्हाला तेवढी खुशी असली पाहिजे, तुमचं हृदय तेवढं विशाल असलं पाहिजे आणि कोणतंही कार्य तुम्ही खुशी खुशीत केलं पाहिजे. मजबूर होऊन कधीही कोणतंही कार्य करू नका, तर कोणतंही कार्य करताना खुशीत आणि आनंदात केलं तर ते कार्य नेहमी आदर्श आणि इतरांना खुशी देण्यासारखं होईल. पुढे बाबा सांगतात की मुलांना कोणत्याही कर्मेंद्रियांचं आकर्षण नको. यासाठी तुम्ही जसं कमळाचं फूल चिखलात असतं, दलदलीत असतं, परंतु चिखल ते त्याच्यावर उडून घेत नाही, तसं ह्या दुनियात राहत असताना कर्म इंद्रियांच्या सोबत सोबत कर्म करत असताना कर्म इंद्रियांच्या आकर्षणापासून दूर राहणारे तुम्ही दिव्य नेत्रधारी दिव्य वरदानी आहात. बाबा सांगतात प्रत्येक मुलाला जन्म होताच बाबांनी हे वरदान दिलेलं आहे, दिव्य दृष्टी विधाता. प्रत्येक मुलाला हे वरदान प्राप्त झाल्यामुळे बाबा सांगतात तुमची आत्मिक दृष्टी तयार झालेली आहे आणि ही बाबांनी आपल्याला सर्वांना सप्रेम भेट या रूपाने दिलेली आहे. बाबा सांगतात कमल पुष्पा समान स्थितीमध्ये राहा. कोणत्याही देहाचा संबंध, वस्तू, वैभव, दुनियाच्या कोणत्याही गोष्टी तुम्हाला कधीही आकर्षणामध्ये आणणार नाही. बाबा सांगतात तो व्यक्ती आकर्षणापासून दूर राहतो जो नेहमी सदैव हर्षित राहतो, संतुष्ट राहतो. आणि ह्या पतित विकारी दुनियामध्ये किंवा ह्या भड भडकणाऱ्या दुनियामध्ये त्याचं रिंचक मात्र सुद्धा मन जाणार नाही. हा विषय वैतरणी सागर आहे ज्याच्यामध्ये दुनियाच्या खूप हलाल गोष्टी आहे. अशा विषय सागर सागरापासून किनारा करायला हवा, त्याच्या आकर्षणापासून तुम्हाला दूर राहायला हवा. बाबा सांगतात हे कोण करू शकता? तर जोपर्यंत तुम्हाला ह्या जगामध्ये आसक्ती आहे तोपर्यंत तुम्ही याच्यापासून नष्ट होऊ शकत नाही. आता तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये आसक्ती न ठेवता तुम्हाला स्वतःला शक्ती स्वरूपा हे स्मृतीमध्ये आणून तुम्हाला शक्ती रूपाचं धारण करायचं आहे. पुढे बाबा सांगतात की संकल्प शक्ती अशी जमा करा आणि ती श्रेष्ठ सेवेला वापरत जा. श्रेष्ठ संकल्पाच्या द्वारे तुम्ही व्यर्थ संकल्पाचा जो प्रभाव आहे तो नष्ट करू शकता. श्रेष्ठ संकल्पाच्या द्वारे तुम्ही अनेक वाईट वाईट गोष्टींचा सामना करू शकता, त्याला किनाऱ्यावर नेऊन ठेवू शकता. व्यर्थ संकल्पाचं परिवर्तन शुद्ध संकल्पामध्ये जर केलं तर एका स्थानावर बसून अनेक स्थानावरची अनेक आत्म्यांची तुम्ही दिव्य नजरेने तुम्ही सेवा करू शकता. म्हणून बाबा सांगतात की ब्राह्मणांचा शुद्ध संकल्प हेच त्याचं खुराक आहे, याच्यावर तुम्ही दिवसभर लक्ष ठेवा. ओम शांती.